नमस्कार माऊली. मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, होतो पंडित महाज्ञानी, होतो पंडित महाज्ञानी, दशग्रंथ षडशास्त्र पुराणी, दशग्रंथ षडशास्त्र पुराणी, चारी वेद मुखोगतवाणी, चारी वेद मुखोगतवाणी, गर्वामध्ये झाली सर्व हानी गा, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली. जिव्हा लालचावले भोजन, जिव्हा लालचावले भोजन, दुग्ध धृत शर्करा पकवान, दुग्ध धृत शर्करा पकवाना, निंदियेले उप अन्ना, निंदियेले उप अन्ना, तेने पावलो मुख बंधना गा, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली. साधू संतांची निंदा केली, साधू संतांची निंदा केली, हरिभक्ताची स्तुती नाही केली, तिने वाचा पंगुल झाली, एका जनार्दनी कृपा लाधली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली. श्रीमंत श्री एकनाथ महाराज पैठणकर ह्या अभंगाद्वारे काय सांगतात हे आपण ऐका. मुका झालो वाचा गेली, कशाने माणूस मुक होतो ते ऐका. तो मनुष्य पहिल्या जन्मात खूप मोठा ज्ञानी होता, महापंडित होता. त्याच्या पाठ होते दहा ग्रंथ, सहा शास्त्र आणि अठरा पुराण, हे त्याच्या मुखोगत होतो. तरी पण तो मुका का झाला? एवढा ज्ञानी, एवढा पंडित, एवढं त्याला देवाचं येत होतं, त्याने देवाचं केलं पण, तरी पण तो मुका का झाला? ह्याला कारण काय आहे? गर्व. गर्वामध्ये झाली सर्व हानिगा, मुका झालो वाचा गेली. म्हणून एकनाथ महाराज सांगतात, गर्व अभिमान धरू नका.
एवढा श्रीमंत तो मनुष्य, पण जेवायला वाढलं की मला हे नको, मला ते नको. सगळं काही असूनही त्यानं अन्नाची निंदा केली. दुग्ध घृत शर्करा पकवांना सगळं काही होतं, दही, दूध, तूप, लोणी सगळं असताना पंचपक्वान्नाचं भोजन असूनही त्यांनी निंदा केली त्या अन्नाची, म्हणून तो मुका झाला. कशाने मुका झाला ऐकलत ना आपण? साधू संतांची निंदा केली. साधू संत ह्या कलियुगामध्ये संत ओळखू येत नाहीत. संत असती जगा मानसाच्या सारिके. ह्या कलियुगामध्ये संत असतात पण माणसासारखे असतात, म्हणून ते आपल्याला ओळखायला येत नाही. म्हणून त्या संतांची निंदा केली, हरिभक्ताची स्तुती नाही केली, साधू सेवा कधी केलेली नाही, उलट उत्तर देऊन त्याची निंदा केली. साधू संत ढोंगी पण असतात, पण त्याच्यातला फरक कधी जाणलाच नाही. खरा संत कोण आहे आणि ढोंगी संत कोण आहे, म्हणून ही वाचा पंगुल झाली. मनुष्य जन्म एकदाच येतो, म्हणून आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावे. एकनाथ महाराज सांगतात त्यांचं ऐकावं आणि हा मनुष्य जन्म उद्धारून जावं.